नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला Puneri supari करून दाखवणार आहे, कारण की जवळपास महिलांना प्रमाण माहीत नसल्यामुळे ते घरी पुणे Puneri supari करतच नाही आणि विकतच आणतात. म्हणून आता तुम्हाला याच्यानंतर विकत आणण्याची गरज पडणार नाही आणि परफेक्ट मी प्रमाणे दाखवणार आहे आणि तुम्ही हे बघून घ्या. ज्येष्ठ पण घेतलेलं आहे, याच्यामध्ये चिकन सुपारी घेतलेली आहे, थोडीशी धन्याची डाळ आहे, ओवा आहे, थोडं हे गो आपली बारीक गोळ्या आहे, हे धना धन्याची धन्याची डाळ थोडंसं हे असं मिक्स आहे. याच्यानंतर एक टेबलस्पून चमनबार घेतलेला आहे आणि थोडी लवंग आहे, थोडी विलायची आहे आणि थोडं जायफळ आहे आणि थोडीशी थंडाई आहे. तर आता मी तुम्हाला प्रमाण किती घ्यायचं, किती चमचे घ्यायचं, काय घ्यायचं ते सगळं तुम्हाला मी दाखवते. तर आपण याच्यात टाकूया. तर पहिले आपण आता चार चम्मच ज्येष्ठपण पावडर, हे चार चम्मच ज्येष्ठपण पावडर घेतलेला आहे. त्यानंतर दोन चम्मच आपण हा ओवा घेतलेला आहे. त्यानंतर धनाची डाळ घेतलेली आहे दोन चम्मच, हे दोन टेबलस्पून आहे. आणि हा एक चम्मच चमनबार घेतलेला आहे आणि चार चम्मच हे सोप घेतलेली आहे. आणि आता <clears throat> ही सुपारी आहे ना, ही चिकन सुपारी आहे, याला कापून दोन टेबलस्पून घेतलेली आहे. पण चिकन सुपारी कशी चिवट असते, त्याच्यामुळे आपण याला मिक्सरमध्ये याच्यात मिक्स न करता अगोदर थोडंसं जाडसर करून या. एकदम पावडर जर केलं तर आपल्याला ठसका बसतो, म्हणून याच्यामध्ये मिक्स न करता पहिले याला आपण मिक्सरमध्ये वाटूया आणि मग त्याच्यानंतर हे मिक्स करूया. त्यानंतर हे जे विलायची आहे ना, तर हे विलायचीचे फोत्रं काढूया, नाहीतर मग ते तोंडाशी येतात. फोत्रं काढले म्हणजे ते तोंडाशी येत नाही. आणि थोडंसं हे थंडाई घेतली आहे, थंडाई घेतल्याशिवाय चव लागत नाही आणि पुणेरी सुपारीपेक्षा सुंदर होते. आणि ह्या चार पाच लवंगा घेतलेल्या आहे आणि हे सात विलायच्या घेतलेल्या आहे, थोडंसं जायफळ घेतलेलं आहे, बाकी याच्यामध्ये काहीच टाकायचे नाही आहे. तर पहिले आपण सुपारी बारीक करूया. बारीक म्हणजे एकदम खूप अशी बारीक नाही करायची, थोडीशी जाडसरच ठेवायची. आणि मग त्याच्यानंतर हे आपण जे घेतलेलं आहे ना उर्वरित, तर ते त्याच्यामध्ये मिक्स करून हे करूया. तर आपण आता साला वगैरे काढूया आणि याच्यामध्ये टाकूया आणि सुपारी थोडी पहिल्यांदा करूया आणि मग त्याच्यात ते टाकूया. नाही तर मग सुपारी ते दाताशी येते. आता प्रत्येकांचा दाताचा प्रॉब्लेम असतोच, मग ते दातात फसते, त्याच्यापेक्षा हा प्रॉब्लेम न यावा म्हणून आपण सुपारी थोडीशी पहिल्यांदा बारीक करावं मिक्सरमध्ये आणि मग बाकीचं हे बारीक करूया. तर आता मी विलायचीचे हे सालं काढून टाकते आणि लवंग, विलायची आणि हे जायफळ हे मिक्स करून घेते आणि थंडाई घेतलेली आहे मी एवढी. बस आता बारीक करूया आपण. तर <clears throat> ही आपण अशी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे सुपारी. बघा, खूप असं म्हणजे असं पावडर पण नाही आणि खूप असं जाडं पण नाही, अशी वाटून घ्यायची. आणि मग हे आता याच्यामध्ये मिक्स करायची आणि हे आपण हे उर्वरित जे ली केलेलं आहे ह्याच्यात टाकून द्यायचं. विलायचीची मी सालं काढून घेतलेली आहे, हे जायफळ आहे आणि हे थंडाई आहे, त्याला आसमान ताराही म्हणतात, कोणी मेलथॉली म्हणतात त्याला. तर मग आता हे सगळं मिक्स करूया याच्यामध्ये अशी. ठीक आहे, मग आता आता मिक्स करून पूर्ण आपण वाटून घेऊया. ठीक आहे. हे ज्येष्ठपंची सुपारी किंवा Puneri supari, ज्येष्ठपंची Puneri supari सगळेजण ओळखतात त्याला, कारण सगळेजण जवळपास सेवन्टी पर्सेंट लोक Puneri supari विकतच आणतात. आता तुम्हाला Puneri supari विकत आणण्याची गरज पडणार नाही आणि अप्रतिम झालेली आहे, टेस्ट पण खूप सुंदर झालेली आहे. आणि असंच प्रमाण घेऊन तुम्ही करा, खूप सुंदर होईल, तुम्हाला गरजच पडणार नाही आणण्याची. Thank you.